कोकणात खरं तर हिंदू संस्कृतीमधल्या जुने ग्रंथ असतील, साहित्य असतील, त्यांच्या माध्यमातून लोककलांच्या माध्यमातून प्रचार आणि प्रसार केला जातो. मग इथला नमन असेल, शक्तितुरा असेल, खरं तर हिंदू संस्कृतीचं एक जागरणच केलं जातं असं म्हणावं लागेल.
बऱ्याच गोष्टी ते त्यांच्या Konkan Sanskruti या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जगासमोर आणत असतात आणि कोकण किती समृद्ध आहे हे जगाला जगाला दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. मी विनंती करते या पुरस्कारासाठी आपण इथे यावं आणि मी दत्ताजी सोलकर यांना विनंती करते त्यांनी संदेश फडकले यांचा सन्मान करावा.
मंडळी, खरं तर ही खुशखबर सांगायला माझ्याकडून थोडासा उशीरच झाला असं मी म्हणेन, कारण थोडे दिवस आजारी होतो आणि घरातले सगळे देखील आजारी पडले होते. साथीचे रोग आहेत गावाला, साथ पसरली आहे तापसरी पडशाची, त्याच्यामुळे ही खुशखबर सांगायला थोडंसं माझ्याकडून उशीर झालाय. मंडळी, ही खुशखबर काय आहे चला जाणून घेऊया. तर मंडळी, आपण गेली आठ वर्ष Konkan Sanskruti यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून कोकणातल्या वेगवेगळ्या गोष्टी आपण सोशल मीडियाच्या व्यासपीठावरती मांडत आलो आहोत. कोकणातली कला संस्कृती, खाद्य संस्कृती, इथल्या माणसांचं जीवनमान, जीवनशैली, पौराणिक, ऐतिहासिक पर्यटनाची ठिकाणं आणि कोकणातून बरंच काही हे आपण आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मांडत आलो आहोत. गेले आठ वर्षांचा हा सोशल मीडियाचा आपला हा प्रवास खरंच माझ्यासाठी एक वेगळाच आनंद देणारा होता. मंडळी, विश्व संवाद केंद्र यांच्या माध्यमातून पत्रकारितेमध्ये वेगवेगळे पुरस्कार दिले जातात आणि त्यामध्ये रत्नागिरीमधून सोशल मीडिया या कॅटेगरीमधून आपल्या Konkan Sanskruti यूट्यूब चॅनलला आणि आपल्या सगळ्यांनाच म्हणूया आपण, आणि मला देवर्षी नारद यांच्या नावाने हा पुरस्कार मिळाला आहे. मंडळी, ह्या पुरस्कार सोहळ्याला नेण्यापूर्वी, हा पुरस्कार सोहळा कसा होता हे दाखवण्यापूर्वी मी नक्कीच काही माणसांचे आभार मानेन. माझ्या माझ्या आयुष्यात नक्कीच मला चांगली माणसं लाभली. खरं तर माझ्या म्हणतात ना, माझे मार्गदर्शक मी म्हणू शकतो ॲडव्होकेट अनिरुद्ध गानू सर, ते मला एक चांगल्या पद्धतीचं नेहमीच मार्गदर्शन करत आले आहेत आणि एक मी म्हणेन चांगले मेंटॉर आहेत मा-, माझ्यासाठी. त्यांचं नेहमीच मला मार्गदर्शन लाभलं आहे. ते देखील या पुरस्कार सोहळ्याला माझ्यासोबत आले होते आणि अजून आमचे पोलीस पाटील साहेब संजयजी ओकटे, ते देखील माझ्यासोबत या पुरस्कार सोहळ्याला होते. अ, काही कारणास्तव माझे आई वडील या पुरस्कार सोहळ्याला उपस्थित राहू शकले नव्हते, थोडंसं नर्वसनेस होता, पण नक्कीच कुठेतरी त्यांची कमी वाटली. सोनाली देखील आजारी होती, विहा देखील आजारी होती, त्याच्यामुळे मग त्यांना देखील घेत घेऊन जाता आलं नाही मला. पण हा पुरस्कार सोहळा कसा होता हे मला तुम्हाला दाखवायचं आहे, कारण हा आनंद फक्त माझ्यापुरता मर्यादित नाही आहे, मला देखील हा आनंद तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. कारण गेली आठ वर्ष तुम्ही देखील माझ्यासोबत आहात आणि हा माझा एकट्याचा सन्मान नसून आपल्या सगळ्यांचा सन्मान आहे. म्हणून हा सन्मान सोहळा कसा झाला हे आवर्जून पुढे पहा आणि नंतर मी तुम्हाला व्हिडिओच्या परत एकदा शेवटी भेटतो.
या पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी आपण इथे उपस्थित आहोत आणि यासाठी आजचे आपले प्रमुख पाहुणे आहेत निवृत्त air marshal Hemant Bhagwat sir. त्यांच्या समेत तुमच्या टाळ्या सुद्धा तितक्याच जर उत्स्फूर्त असतील तर मला वाटतं की अजून छान होतील. धन्यवाद. विश्वसंवाद केंद्रानं घेतली ही खूप मोठी गोष्ट आहे खरं तर, कारण कोकणामध्ये पत्रकार म्हणून काम करणं हे अन्य ठिकाणीही काम करण्यापेक्षा खूप वेगळं अवघड आहे, हे मी स्वतः अनुभव असल्यामुळे सांगू शकते आणि असं कौतुक होणं त्यामुळे तितकंच विशेष आहे असं मला वाटतं. धन्यवाद. राष्ट्रसेविका समिती प्रांत सहकार्यवाहिका उमाताई दांडेकर यांना विनंती करते, त्यांनी अभिजित या यूट्यूब चॅनलचे याच परिमाणामध्ये हे चॅनल असतात किंवा सोशल मीडिया मोजले जातात. सबस्क्रायबर किती आहेत तर त्यांचे दोन लाख सोळा हजार सबस्क्रायबर आहेत. पण मी सांगेन की जरी सबस्क्रायबर एवढे असले तरी त्यांचे व्हिडिओ हजारो आणि लाखो लोक बघत असतील. याचं कारण आहे कोकण, म्हणजे कोकणामधली संस्कृती, लोकसंस्कृती, खाद्यसंस्कृती, इकडच्या लोकांची जीवनशैली, पर्यटन, पौराणिक आणि ऐतिहासिक ठिकाणं, सण, उत्सव, परंपरा, शेती अशा बऱ्याच गोष्टी ते त्यांच्या Konkan Sanskruti या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जगासमोर आणत असतात आणि कोकण किती समृद्ध आहे हे जगाला जगाला दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. मी विनंती करते या पुरस्कारासाठी आपण इथे यावं आणि मी दत्ताजी सोलकर यांना विनंती करते त्यांनी संदेश फडकले यांचा सन्मान करावा. उल्लेखनीय कार्य सोशल मीडिया, देवर्षी नारद पत्रकार सन्मान दोन हजार पंचवीस. अजून तुमच्या टाळ्या का वाढ वाजल्या पाहिजेत माहितीये? मुंबई सोडून ते कोकणात आले आणि काम करतायत आपल्या कोकणासाठी, हे खरंच कौतुकाचं आहे. सन्मान स्वीकारत आहेत कर्जतचे श्रीराम अनंत पुरोहित आणि त्यांचा सन्मान करत आहेत निवृत्त एअर मार्शल माननीय हेमंत भागवत.
कसं लिहिलं पाहिजे हे हक्कानं सांगतात. रत्नागिरीतील पत्रकारिता किती समृद्ध आहे याचं उदाहरण म्हणजे अरविंद कोकजे. मला वाटतं पुन्हा एकदा रत्नागिरीत मिळतोय हा सन्मान. जोरदार टाळ्या. धन्यवाद.
प्रांतामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये देण्याची व्यवस्था उभी करणं एक मोठं समाज जागरणाचं कार्य गेल्या काही वर्षापासून प्रारंभ झालं आहे. नारदांच्याच नावाने का द्यायचा असा पण अनेकांना प्रश्न पडला असतो, कारण आपल्या देशामध्ये नारद हे जे एक पात्र मागच्या काही वर्षात रंगवलं गेलं ते पात्र चित्रपट असतील, नाटकं असतील, काही लेखन असेल, काही विविध प्रकारचे कार्यक्रम असतील, जिथे व्यक्त होण्याची माध्यमं आहेत, अशा सर्व अभिव्यक्त होण्याच्या माध्यमाच्या द्वारे नारद हे समाजामध्ये इकडून तिकडे, तिकडून इकडे असं आग लावण्याचे काम करणारे असं चित्र त्यांचं रेखाटलं गेलं. काही वृत्तपत्राच्या लेखनाद्वारे, काही चित्रपटाद्वारे ज्यांनी प्रत्यक्ष खलनायकाची भूमिका अनेक वर्षे चित्रपटामध्ये केली त्याच व्यक्तीकडनं नारदाचं पात्र पण रंगवून ते चित्रपट दाखवण्याची व्यवस्था काही आपल्या देशातल्या हुशार दिग्दर्शकांनी केल्यामुळे आपल्यापैकी अनेक जणांनी नारद भक्ती स्तोत्र वाचलं असेल, अध्ययन केलं असेल. त्यामुळे नारद भक्ती स्तोत्र अध्ययन केल्यानंतर लक्षात येतं की समाजामध्ये भक्तीच्या द्वारे समाजभक्ती कशी उभी करायची आणि समाज कसा बांधून ठेवायचा याचं उत्तम उदाहरण नारद भक्ती स्तोत्रामध्ये आहे. पण गेल्या काही वर्षामध्ये अनेक हिंदू प्रतीक, देवता, व्रत, वैकल्य, सण या सगळ्या प्रती समाजामध्ये संशय, संभ्रम निर्माण करण्याची एक प्रक्रिया आपल्या देशात प्रारंभ केल्या गेली. त्यातलं नारद हे एक पात्र आहे. नारद ज्या काळात आपल्या या भूतलावर होते त्यांचा त्रिखंडात त्यावेळेला सर्वत्रिक असं विचरण होत असे आणि सर्वांना सत्य घटनेवर आधारित खरी माहिती सांगणं हे त्यांचं कर्तव्य होतं. म्हणून त्यांना सर्वजण देवर्षी नारद असं म्हणत असत.
समाजाच्या कल्याणाकरता, देशाच्या हिताकरता, समूह समूह सर्व मानवाच्या कल्याणाकरता खरी बातमी सर्वांपर्यंत पोहोचवून त्याद्वारे समाज जागरण प्रबोधन करणं हे नारदांचं खरं कार्य होतं. आणि म्हणून विश्वसंवाद केंद्रांनी हे कार्य आपल्या हाती घेतलं आणि समाज जागरण करणारा आजच्या काळातला जो घटक आहे पत्रकार, त्याद्वारे ही प्रक्रिया समाजामध्ये पुढच्या पिढीपर्यंत नेण्याची व्यवस्था उभी करण्याची रचना केली. म्हणून साधयती संवाद विश्व कल्याण कारणम हे ध्येय समोर ठेवून विश्वसंवाद केंद्र काम करतं. संवाद कशा करता? तर त्याद्वारे समाजाचं कल्याण व्हावं इतकी स्वच्छ स्पष्ट भूमिका संवाद केंद्राची आहे. आणि त्याचे आदर्श हे नारद असल्यामुळे देवर्षी नारदांच्या नावाने हा पत्रकार पुरस्कार दरवर्षी देण्याची व्यवस्था आपल्या देशामध्ये सर्व राज्यांमध्ये ही प्रारंभ केली गेली. त्या त्या भाषेमध्ये जे जे पत्रकार स्थानिक प्रत्यक्ष काम करतात अशा अभ्यासू, अशा सगळ्या जागरण करणाऱ्या पत्रकारांना शोधून त्यांच्याशी संपर्क करून त्यांच्याद्वारे ही सगळी प्रक्रिया पूर्ण होते. तुम्ही आवेदन करा आणि मग तुम्हाला याच्यावरती पुरस्कार मिळेल अशी अनेक ठिकाणी प्रक्रिया असते. पण ही सगळी समाजातली प्रत्यक्ष प्रक्रिया असताना देखील जे समाज जागरणाचे काम करतात अशा पत्रकारांना शोधून पुरस्कार देण्याची व्यवस्था ही विश्वसंवाद केंद्रांनी प्रारंभ केली आहे. त्यामुळे आपल्या सर्वांसोबत विश्वसंवाद केंद्र मुंबई यांचं पण मी अभिनंदन करतो.
एक प्रातिनिधिक स्वरूपातलं मनोगत सोशल मीडिया या विभागातला पुरस्कार प्राप्त संदेश फडकर यांना विनंती करते, त्यांनी थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करावं.
व्यासपीठावर जमलेले सगळेच मान्यवर यांना नमस्कार. खरं तर मी आणि इथे जमलेल्या सगळ्याच मान्यवरांना नमस्कार. कॅमेरासमोर सोशल मीडियावरती काम करताना कॅमेरासमोर जेवढं चांगल्या पद्धतीने बोलता येतं तसं एक वक्ता म्हणून या व्यासपीठावरती माझी पहिल्यांदाच वेळ आहे, मला थोडं सांभाळून घ्या. खरं तर Konkan Sanskruti या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी कोकणातली संस्कृती, कला संस्कृती, खाद्य संस्कृती, इथल्या माणसांचं जीवनमान, शेती या सगळ्याच गोष्टी सोशल मीडियाच्या व्यासपीठावरती मांडतोय. खरं तर आज मला देवर्षी नारद त्यांच्या नावाने जो पुरस्कार मिळाला त्याबद्दल खरंच मी सगळ्यांचे आभार मानेन.
कोकणात खरं तर हिंदू संस्कृतीमधल्या जुने ग्रंथ असतील, साहित्य असतील, त्यांच्या माध्यमातून लोककलांच्या माध्यमातून प्रचार आणि प्रसार केला जातो. मग इथला नमन असेल, शक्तितुरा असेल, खरं तर हिंदू संस्कृतीचं एक जागरणच केलं जातं असं म्हणावं लागेल. आमच्या नमन या लोककलेमध्ये, रत्नागिरीमध्ये नमन लोककला सगळ्यांनाच ठाऊक असेल. त्या लोककलेमध्ये देखील पौराणिक विषय घेऊन वेगवेगळे सादरीकरण केले जातात आणि या जुन्या ग्रंथांच्या आधारे सादरीकरण केले जातं. शक्तितुरा या लोककलेमध्ये देखील पुराणाच्या आधार आधारावरती वेगवेगळे काव्य, वेगवेगळे ग्रंथ याच्या याच्याद्वारे सगळंच मांडणी केली जाते. खरं तर या दोन्ही लोककला मनोरंजनासोबत समाज प्रबोधनाचंही काम करतात, त्याचबरोबर आपल्या धर्माचाही प्रसार करतात असं मला वाटतं. पण हल्ली जर असं व्हायला लागलंय की आपल्याच काही लोककला, व्यावसायिक लोककला आता ह्या पुढे जायला लागल्या आणि त्यांच्या माध्यमातून माहितीच आहे की आपल्याच धर्मातले लोक आपल्याच देवदेवतांचं विटंबन देखील करतात. सो कुठेतरी तेव्हा राग येतो की बाबा हे काय चाललंय, आमची ही लोककला अशी नाहीये. त्यावरही कुठेतरी लक्ष दिलं पाहिजे. यावर्षी मला वाटतं मी माझा माझ्या कॅमेऱ्याचा खरं तर अशा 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 गोष्टी करणाऱ्यांवरती लक्ष असणार आहे, कारण अशा गोष्टी ज्या ज्या जे लोक आपल्या देवदेवतांचं विटंबन करतात अशा लोककलेना, आणि अशी ही लोककला आहे म्हणून सांगतात, तर अशा लोकांवरती माझं नक्कीच माझ्या कॅमेऱ्याचं लक्ष असणार आहे. सो मला वाटतं आपल्या धर्माचा किंवा देवदेवतांचा विटंबन किंवा इतर काही गोष्टी करण्यासाठी इतर जाती धर्माचे लोक नको आहेत, ते आपल्याच लोकांमध्ये आहेत, याचं कुठेतरी खंत वाटते, याचं याचं कुठेतरी वाईट वाटतं. नेहमीच मी माझ्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून वेगवेगळे क्षण टिपत असतो. कोकणात बऱ्याच गोष्टी आहेत, बारा बलुतेदार समाज रचनेप्रमाणे बऱ्याच गोष्टी आहेत. मी जास्त वेळ बोलत नाही, बोलण्यासारखं बरंच आहे. मला नारद महर्षी Devrshi Narad Puraskar देऊन जो मी सन्मान दिला त्याबद्दल सगळ्यांचेच आभार. तर मंडळी, थोडक्यात तुम्हाला पुरस्कार सोहळा दाखवला. विश्वसंवाद केंद्राच्या माध्यमातून हे सगळे पुरस्कार दिले गेले आणि नक्कीच मला पण कुठेतरी छान वाटलं. हा मला एकट्याला पुरस्कार नसून ह्या आपल्या सगळ्यांनाच आहे. मगाशीच बोलल्याप्रमाणे तुम्ही गेली आठ वर्ष जो काही सपोर्ट दाखवताय, आपली Konkan Sanskruti, आपला परिवार, जी काही फॅमिली आहे, त्यांना खरंच तुमचे देखील अभिनंदन, कारण हा मला एकट्याला पुरस्कार नसून सगळ्यांनाच मिळाला आहे असं मी म्हणेन.
नक्कीच माझ्या आईवडिलांची कुठेतरी कमतरता मला वाटली आणि मला अचानकपणे नक्कीच भाषण करायला एक म्हणतात ना संधी मिळाली आणि व्यासपीठावरती तशी फार अशी वेळ मी भाषणं वगैरे काही केली नाहीत, पण तरी देखील मी एक आपल्या नमन या लोककलेचा किंवा शक्तितुरा या लोककलेच्या माध्यमातून आपल्या हिंदू संस्कृतीचा कसा जागर होतो, कसं मनोरंजनातून प्रबोधन होतं, हा विषय मांडण्याचा मी नक्कीच तिथे प्रयत्न केला. खरं तर Konkan Sanskruti म्हटलं की कोकणातल्या बऱ्याच गोष्टी आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत असतो, त्याच्यामुळे म्हटलं की आपल्या कोकणातल्याच विषय आपण आपल्या जमलेल्या सगळ्याच लोकांसमोर मांडूया. तिथे दिग्गज पत्रकार देखील होते, तुम्ही पाहिलं व्हिडिओमध्ये. खरं तर मला त्या दिवशी घाई गडबडीमध्ये व्हिडिओ शूट करता नाही आला, प्रॉपरली शूट करता नाही आला, कारण माझे आई वडील नसल्यामुळे मला कळलं नाही की मी व्हिडिओ बनवायला सुरुवात कशी करू किंवा कुठून करू. पण म्हटलं तोडकं मोडकं जे काही शूट केलं आहे किंवा हा जो काही माझ्यापर्यंत जो काही आनंद पोचला तो मी तुमच्यापर्यंत शेअर करावा, त्याच्यासाठी हा बनवलेला व्हिडिओ. मंडळी कसं आहे, पुरस्कार मिळाल्याच्या नंतर जबाबदारी नक्कीच वाढते. एखादी कुठलं म्हणतात ना आपल्याला असं छानपैकी कुठे नाव अनाऊन्स झालं, लोकांसमोर आपण भेटतो, कोणी आपल्याला काहीतरी सांगतो, एखाद्या वेळी आपल्याला कुठला तरी पुरस्कार मिळतो, तेव्हा आपली जबाबदारी ना दुपटीने वाढते. चला काही हरकत नाही, जबाबदारी वाढली आहे तर ती थोडंसं पेलवण्याचा देखील प्रयत्न करू आणि आणखीन ताकदीने कोकण जगासमोर मांडू. चला मंडळी मंडळी तुम्हाला थोडक्यात व्हिडिओ कसा वाटला आणि हा पुरस्कार सोहळ्याचा व्हिडिओ कसा वाटला हे आवर्जून कमेंट करून सांगा. व्हिडिओच्या शेवटी मी विश्व संवाद केंद्राचे आवर्जून आभार मानेन. खरं तर मला पुरस्कार दिल्याबद्दल, आमच्या Konkan Sanskruti या परिवाराला पुरस्कार दिल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. सो आणि अजून एक व्यक्तीचं नाव घेईन, आमचे मिलिंद दादा म्हणून आहेत, जरा हटके आहे त्यांचं यूट्यूब चॅनल आहे, ते जाऊन देखील चे चेक करू शकता. त्यांचं देखील मला मोलाचं सहकार्य लाभलं. सो सगळ्यांनाच खरं तर या व्हिडिओच्या माध्यमातून अभिनंदन आणि आभार. येवा कोकण आपलंच असा.